श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत विधानसभा मतदारसंघात भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी विरोधी काँग्रेसचे उमेदवार विक्रम सावंत यांचा सदतीस हजार आठशे एक्क्याऐंशी मतांनी दारुण पराभव केला. जतचा निकाल हा धक्कादायक ठरलाय. विस्तारित म्हैसाळ योजनेस निधी, लाडकी योजना व उमदी इथं एम I D C उभारण्याच्या संकल्पनेनं पडळकर यांना जत तालुक्यातून आघाडी मिळाली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर तयारी सुरू केलेले आमदार गोपीचंद पडळकर हे तीन महिन्यात चांगले वातावरण निर्माण करत बाहेरच्या तालुक्यातून आलेले आमदार पडळकर निवडून आले. पहिल्या फेरीत आमदार गोपीचंद पडळकर आठशे अठ्ठावीस मतांनी आघाडी मिळाली, ती एकविसाव्या फेरी अखेर वाढतच गेली. प्रत्येक फेरीत त्यांना वाढच मिळाली. फक्त दहाव्या फेरीत विक्रम सावंत यांना मताधिक्य मिळालं. अखेर आमदार गोपीचंद पडळकर हे सदतीस हजार एकशे तीन मतांनी आघाडी मिळाली. टपाली मतदानातही पडळकर यांनी वीस मतांची आघाडी घेतली. पहिल्यांदा जत मतदारसंघ खुला झाल्यानंतर दोन हजार नऊ मध्ये प्रकाश शेंडगे ह्या अठरा दिवसात आमदार झाले. त्यानंतर दोन हजार चौदाला विलासराव जगताप निवडून आले. दोन हजार एकोणीस साली विक्रम सावंत निवडून आले आणि आता यावेळी मात्र लोकसभा निवडणुकीनंतर तयारी सुरू केलेले आमदार गोपीचंद पडळकर हे तीन महिन्यात चांगले वातावरण निर्माण करत बाहेरच्या तालुक्यातून आलेले आमदार पडळकर निवडून आले. पहिल्या फेरीत आमदार गोपीचंद पडळकर आठशे अठ्ठावीस मतांनी आघाडी मिळाली, ती एकविसाव्या फेरी अखेर वाढतच गेली. प्रत्येक फेरीत त्यांना वाढच मिळाली. फक्त दहाव्या फेरीत विक्रम सावंत यांना मताधिक्य मिळाले. अखेर आमदार गोपीचंद पडळकर हे सदतीस हजार एकशे तीन मतांनी आघाडी मिळाली. टपाली मतदानातही पडळकर यांनी वीस मतांची आघाडी घेतली. दुसऱ्या फेरीत आघाडी मिळाल्यावरच पडळकर समर्थक व कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केला. मतमोजणी केंद्राच्या परिसरात सात ते आठ जेसीबी मशीन आणण्यात आल्या. त्याचबरोबर डीजेचा आवाज घुमू लागला. कार्यकर्त्यांचा उत्साह प्रत्येक फेरी अखेर वाढतच होता. अठराव्या फेरीनंतर आमदार पडळकर हे तहसील कार्यालयात जात असतानाच कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर गुलालाचा वर्षाव केला. तेथून विजयी मिरवणुकीस सुरुवात झाली. जत शहरातून त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. गुलालाबरोबरच धनगर समाजाचे प्रतीक असलेल्या हळदीचीही उधळण करण्यात आली. मिरवणुकीपुढे फटाक्यांची आतषबाजी देखील करण्यात आली. निवडून आल्यानंतर जतचे नवनियुक्त आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले, जतकरांनी मला भरभरून प्रेम दिले. आज माझ्या आनंदासह देवेंद्र फडणवीस राज्यात पुन्हा आले.
याचाही मोठा आनंद आहे. त्यांना अनेकांनी खालच्या पातळीवर जाऊन टीका केली, त्यांना जनतेने धडा शिकवला. जतमध्येही माझ्या बाबतीत खूप विरोध केला, पण मी विकासाच्या मुद्द्यावर लढलो. जतला कर्मभूमी तर करणारच आहे, पण निवडणुकीत दिलेल्या विकासाचा रोल मॉडेल उभा करून दाखवू. शिवाय या विजयाचं श्रेय महायुतीचे कार्यकर्ते जतमधील जनतेला देतो, अशी प्रतिक्रिया आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली आहे. जत विधानसभा मतदारसंघातील जनतेने मला निवडून दिलंय. जनतेने भारतीय जनता पार्टी महायुती राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस, पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्यावर विश्वास ठेवून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विजयी केलं. मी आज विजयी झालो याचं सारे श्रेय भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व देवेंद्र फडणवीस, पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते व विधानसभा मतदारसंघातील सर्व सुज्ञ जनता, पक्षातील व नेते मंडळींनी कार्यकर्त्यांना देतो. विधानसभेची संधी मिळाली आहे, पण या संधीचं सोनं करण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेन. मी आमदार झालो याचा मला शंभर टक्के आनंद आहे, परंतु देवेंद्र फडणवीस निवडून पुन्हा आले याचा मला एक लाख टक्के आनंद झालाय. ज्या महाराष्ट्रानं जातीयवादातून देवेंद्र फडणवीस यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला, थोटांड लोकांच्या नादाला लाग न लागता महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिला. मला याचा सगळ्यात जास्त आनंद आहे की आयुष्यात त्याच्यापेक्षा दुसरा अजून मला कुठला असूच शकणार नाही.
आज महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल झाला. जत विधानसभा मतदारसंघातील जनतेनं भारतीय जनता पार्टी महायुती राज्याचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शहा साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मोठ्या फरकानं विजयी केलं. मी आज विजयी झालो याचं सर्व श्रेय भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ नेते, जत विधानसभा मतदारसंघातील सर्व सुज्ञ जनता, तिथले युवा मित्र, महायुतीचे घटक पक्षातील सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्ते यांना जाते. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विधानसभेची संधी मिळाली, या संधीचं सोनं करण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेन. मी आमदार झालो याचा मला शंभर टक्के आनंद आहे, परंतु देवेंद्र फडणवीस साहेब पुन्हा आले याचा मला एक लाख टक्के आनंद आहे. ज्या महाराष्ट्रानं जातीयवादातून माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला, पण हा महाराष्ट्र सुज्ञ आहे. थोतांड पुरोगाम्यांच्या नादाला न लागता महाराष्ट्र हा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिला, याचा मला सगळ्यात जास्त आनंद आहे की आयुष्यात ह्याच्यापेक्षा दुसरा आनंद मला कुठला असू शकणार नाही.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.